हाय फ्रेंड, आज आम्ही करणार आहोत एक प्रोजेक्ट.
हाय.
मी मानसीला सामान देईल आणि मानसी करल.
कोणता प्रोजेक्ट दादा?
एक खास प्रोजेक्ट आहे, ते मी तुझ्या हातून करायला लावणार, हो की नाही?
बघू. येस.
बघू बरं काय प्रोजेक्ट देत.
हे मी सांगल ते मानसीला करायचंय.
ओहो, हे सगळं जोडायचंय का? हे कुठे जोडायचंय?
हा हा हा,
ह्या बोर्डवरती.
ओके.
चलो मानसी, शुरू हो जाओ फिर. आता है ना अभी सब करना मानसी?
दादा ते.
हा दे, करा करा पटापट.
ठीक आहे, हे घे मानसी.
बघू बरं मानसीला जमते का. हे ट्री दुसऱ्या ट्री मध्ये इन्सर्ट करायचं आहे. हा, आता कुठे लावायचंय ते?
इथं लाव, थांब ना, इथं झालं. दिसायले का फ्रेंड्स?
हा, दिसते का फ्रेंड्स?
येस.
हे घे. आता या झाडापाशी हे जागा आहे ना,
काय आहे ते आम्हाला दाखवा आधी.
जीप.
काय आहे?
जीप.
जीप.
ओके.
जीप लावायची.
जीप असं नाही लावायची, असे. हा,
हा, इकडे आम्हाला दिसलं पाहिजे ना काय लावलंय ते. वा, छान लावलंय.
जीप.
चला पटापट करा.
आग आग आग.
आता हे
काय दुसरं ट्री लावायचंय?
हे
दुसरं ट्री आहे का ते?
हा, हे घे.
ओके, हे दुसरं ट्री लावते मानसी.
थांब, आता मी मानसीला चेक करून सांगतो की कुठून लावायचंय.
दे तिच्याकडे, तिला करू दे.
हा मानसी, इथून लावायचंय, इथं असं.
दे तिला, तिला लावते.
हा, असं नाही. हा, हे आता
फ्रेंड्स दिसाय का तुम्हाला? येस.
दिसायले का फ्रेंड्स?
हो.
आता इथं जोड हे. हा, हे लाव.
ठीक आहे.
आता इथं इथं काय? हा, फर्स्ट एड इथं लाव.
दे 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 दा.
तिला लावू दे.
थांब, मी सांगतो इथं.
ओय.
First aid box.
बस थोडं राहिलंय.
घराच्या बाहेर ठेवले. पाऊस येईल.
मी मानसीला आग जोडून दिली.
थांब, नीट नीट कर, नीट कर. हा,
झालं नीट.
झालं ना? हा, आता हे इथं लाव.
लागले का व्यवस्थित? लागले ना? लावले तिने व्यवस्थित?
आता हे इथं लाव.
हे पप्पा
हो का?
आणि मम्मी पप्पाला हात करायले
हो हो. Hello.
आणि दादा मछली पकडलं.
मछली पकडली दादाने. बघू. हो, फिश आहे दादाच्या हातात.
हे घे.
हे इथे फिश आहे ही.
येस.
आणि ही कोण आहे?
आणि ही मी.
म्हणजे मानसी.
आता हे आमचं प्रोजेक्ट तयार झालेलं आहे. आता हे बघा तयार झालेलं, तुम्ही सगळं बघू शकतात.
येस, हे आहे कॅम्पिंगचं प्रोजेक्ट. म्हणजे कॅम्पिंगला काय काय लागतं, कॅम्पिंगला गेल्यावर काय काय, असं आपण जंगलात जातो, झाडं असतात, हे कार जीपनं जातो आपण, हो की नाही?
दादा
हा हा
इथे गाडी लावली, मग इथे काय बनवलंय? हे इथं टेंट. हा सांग ना मानसी, काय काय आहे ते टेंट सांग, टेंट दाखव मित्रांना.
दादा दादा, मी ना ही तोलत असते तर फ्रेंड्सला तू म्हणत असतो बघाई माणसी तर जीपला तोलायली असं म्हणा.
हा, बघा ही मानसी तर जीपला तोडायली आणि तोडली सुद्धा. तर मी जे आहे ते सांगतो. हे टेंट असते.
ओके, आता आमचा प्रोजेक्ट तयार झालेला आहे.
हा
तर हे मम्मी पप्पा मी दादा. मग हे झाड आहेत ना, तर झाडांना
हे
हा, हे काय आहे मानसी?
हे टेंट आहे.
बरोबर, कॅम्पिंगला गेल्यावर टेंट बनवावा लागतो.
थांब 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 थांब.
हा,
असा इथे टेंट बनवलाय मानसीनं.
असं आहे ग.
हे दिसलं का टेंट हा? हा, आणि काय लागतं सोबत?
येस.
हा फर्स्ट एड बॉक्स. हे इथं काही जखम काही झाली, पडलो बिडलो आपण, तर
लागल्यावर काय झाल्यावर लागते ना.
आता मी पळते, मी पळते.
त्याच्यासाठी फर्स्ट एड बॉक्स. ही गोळ्या औषधाची पेटी.
ला ला ला.
ई, मानसी पडली. दादा दादा, हा, मम्मी पटकन लावते आता फर्स्ट एड. ते बॉक्स घेते मम्मी.
ओहो, मम्मी फर्स्ट एड बॉक्स लावते मानसीला, जखम झाली ना. ठीक आहे, लावलं. हां, आता पुन्हा ठेवा. आता मानसीला जागच्या जागेवर उभी करा. आणि हे काय आहे?
आग, फायर.
फायर. कॅम्पिंगला गेल्यावर फायर केलेली आहे. ही फायर आहे, हो की नाही? आग किती जाळ झालाय बघा, एवढं मोठं अग्नी तयार झालाय, हो की नाही?
आग बुजवायला.
आणि इकडे दादाच्या हातात फिश आहे. दादा हे करतोय, फिश पकडतोय पाण्यातले.
बघू.
चला,
फ्रेंड्स, आता यांचा परिवार जात आहे.
हो ना. गाडीमध्ये बसतोय सगळा परिवार, सगळी फॅमिली गाडीमध्ये बसले. ती बसली गाडीमध्ये.
ते जायले फॅमिली मध्ये, फॅमिली मध्ये ते जा.
ओहो, सगळे बसले आता, सगळे गाडी. मानसी मदत कर दादाला. या सगळी फॅमिली गाडीमध्ये बसली आणि चालली. चालली बाबा सगळे. Bye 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 family. Camping झाली वाटतं.
पण तुमचा तर सगळं सामान राहिला.
ओहो, सामान राहिले इथे, घेऊन जा फॅमिली. हे बघा, मल्हार मानसीचं प्रोजेक्ट असं दिसते सगळीकडून. कॅम्पिंगचं प्रोजेक्ट बनवलेलं आहे हे बघा फ्रेंड्स इकडून. आहा.
मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसा आवडला?
वाटला लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
व्हिडिओला नाही लाईक करायचं नका करू.
Yeah!